काळी जादू ही अनेक वर्षापासून केली जाणारी विद्या आहे. समाजामध्ये तुमची खूप प्रगती झालेली आहे. समाजामध्ये तुम्हाला मान सन्मान वाढलेला आहे. कष्टातून तुम्ही पैसानी पैसा जमवून घर, गाडी, पैसा कमवला आहात, प्रगती केलेली आहे. घरामध्ये चांगला इन्कम सोर्स आहे. तुम्ही घरामध्ये सर्वजण सुखी समाधानी आहात. तुमच्या घरामध्ये सर्व प्रकारच्या भौतिक सुख समृद्धी आहेत. पण हे भौतिक सुख हे तुमच्याच जवळचे भावकी, नातेवाईक, तुमच्या घरातील शेजारील व्यक्ती, जवळील व्यक्ती किंवा तुमच्या घरात सतत येणारी पण तुमच्याविषयी वाईट भावना असणारी, थोडक्यात तुमचं न बघवणारी व्यक्ती असेल, पही पाहुणे असतील किंवा एखादी अगदीच जवळची व्यक्तीसुद्धा असते, पण ती व्यक्ती आपणास माहीत नसते. यांना तुमची प्रगती बघवत नसते. मग अशी लोक काय करतात की वाईट कृत्य अशी करतात, अशी सुरुवात करतात. त्यापैकी कोणीही तंत्र साधना जाणत असला तर स्वतः तुमच्यावर तंत्र साधना करते. तुमचं घर, प्रगती, पैसा अगदी वरून खाली कोसळून पाहते. तुमच्या घरामध्ये वंशवृद्धी झाली नाही पाहिजे. तुमच्या घरातील एक व्यक्ती, एक आणि एक व्यक्ती लागोपाठ मरण पावला पाहिजे. तुमच्या घरामध्ये कोणत्याही सुखसोयी आल्या नाहीत पाहिजेत. तुमच्या घरामध्ये रोगराई पसरली पाहिजे. दवाखाना तुमच्या मागे लागला पाहिजे. तुमच्या घरातील मुलांना नोकऱ्या गेल्या पाहिजेत. तुमच्या घरातील मुलं व्यसनाधीश झाली पाहिजेत. अशा अनेक प्रकारच्या तंत्रसाधना तुमच्यावर केल्या जातात. तर या तंत्रसाधनेला काय वापरतात? तर यासाठी अतृप्त आत्मे वापरतात. होय, तुम्हाला पटणार नाही. काही लोकांना असल्या गोष्टी पटत नाहीत, अंधश्रद्धा वाटतात, पण हे सत्य आहे.
आता ज्यांनी ही क्रिया करता येत नाही ते लोक काय करतात, तर ते लोक एखादा मांत्रिक पकडतात. त्यांना तुम्ही स्पर्श केलेली कोणतीही वस्तू दिली जाते. त्यांना सांगतात हे आमचे दुश्मन आहेत, यांनी आमचे नुकसान केलेले आहे, तर यांचे घर कधीही वरती आलं नाही पाहिजे, त्यांच्या घरामध्ये वंशवृद्धी झाली नाही पाहिजे, अचानक आघात झाला पाहिजे, पैशाची हानी झाली पाहिजे, ते घर भेकेला लागले पाहिजे, घरामधील लोक व्यसनाधीश झाले पाहिजेत. अशा क्रिया मांत्रिक आणि मांत्रिकाला करायला लावतात. मग तो मांत्रिक पैशाच्या लालसेपोटी असे कहाण नृत्य करायला सुरुवात करतो. इथून पुढे सारा खेळ सुरू होतो. मांत्रिक अतृप्त आत्मे म्हणजे ज्या लोकांच्या इच्छा पूर्ण झालेल्या नाहीत, स्वप्न पूर्ण झालेली नाहीत, वेळेआधीच मृत्यू झाले आहेत, ॲक्सिडेंट, आत्महत्या यासारख्या अनेक कारणांनी ते मृत पावलेले आहेत. अशा लोकांचे अतृप्त आत्मे असतात. ते मोक्षाच्या शोधात असतात. जे भूतयोनी तांत्रिक वश करतात आणि त्या व्यक्तींना त्रास देण्यासाठी ते आत्मे घरात पाठवतात आणि घरात प्रभाव टाकायला सुरुवात करतात आणि त्यानंतर सर्व वाईट घटना घडायला सुरुवात होतात. होत्याचं नव्हतं होतं, आपोआप घर फुटायला सुरुवात होते, घर बरबाद होऊन जाते. अमावस्या पौर्णिमा आली की भांडणे तंटे निर्माण होतात, पती पत्नींचे पटत नाही, घरामध्ये सतत वादविवाद होतात, भांडणापर्यंत पोहोचतात. अशा प्रकारच्या विविध कारणे आहेत. अशा पद्धतीने ही काळी जादू प्रभाव टाकून आपले काम करण्यास सुरू करते. हे सर्व होत असताना कधी अचानक घटना घडलेल्या आहेत, घटना घडत आहेत, होणार आहेत हे समजत सुद्धा नाही.
पण मग यापासून वाचू शकतो काय? उपाय आहेत काय? सुटका होऊ शकते काय? या सर्वातून बाहेर पडता येते काय? यापुढे काय करायचे आहे? त्या मांत्रिकापासून केलेल्या करणीबाधेपासून, काळे जादूपासून, ब्लॅक मॅजिकपासून कसे वाचता येईल? यासाठी काय उपाय आहेत, काय टोटके आहेत जे आपणास करता येतील, ते आपण माझ्या पुढील व्हिडिओमध्ये मी उपाय सांगणार आहेत. आवर्जून पहा.